जय हिंद, जय महाराष्ट्र पब्लिक. मी ॲडव्होकेट शैलेश गुरव पुन्हा प्रत्यक्ष तुमच्या भेटीसाठी आणि आज मी आलो आहे माझं मतदान देण्यासाठी आणि जे आहे खडकवासला म विभागामध्ये. तर हे खासदारकीसाठी त्यामध्ये एकदम अशी जंगी लढत आहे. आणि अ, ह्या मला सगळ्यात महत्त्वाचं हे सांगायचं आहे की उमेदवार भरपूर आहेत, सदतीस अडतीस उमेदवार आहेत त्यामध्ये खडकवासल्यामध्ये. आपल्याला कुणाला मत द्यायचं आहे हा सर्वस्वी तुमचा हक्क आणि अधिकार आहे. मला हे सांगायचं, सगळ्यांना आवर्जून ही विनंती करायचं आहे की तुम्ही या, तुम्ही तुमचं मत द्या. लोकशाहीने तुम्हाला दिलेला सर्वात मोठा अधिकार आहे हा मतदान. आणि हे दान करणं का गरजेचं आहे? कारण की आपली लोकशाही जर बळकट करायची असेल तर मतदानाशिवाय तुम्हाला पर्याय नाही. फक्त फक्त रील्स करून, व्हिडिओ करून किंवा घरी बसून किंवा अन्य लोकांना फक्त चर्चा आणि बैठका आणि मग राजकारणात असं होतं तसं होतं, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टीला पूर्ण विराम देण्याचं काम हे मतदान करतं. तर बोलण्यापेक्षा कृतीमध्ये क कृतीमध्ये करा. मी मतदान केले, तुम्ही सुद्धा करा. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.